त्रिशूचं दिवाळी फेस्टिवल आहे. किती मस्त छान तयार झाली त्रिशू. त्रिशू, स्कूलला चालली तू? आज लास्ट डे ना बेटा, संपली मग शाळा, सुट्टी मग. वाव, किती क्यूट गर्ल दिसते.
दिवाळीला टीचरने सांगितलं बस स्कूलला यायचं, युनिफॉर्म घालून यायचं, नवा घालून यायचं.
आता मस्त गोल फिर थोडंसं मखडतं असं इकडं तिकडं घालायला हात लाव मस्त. अगं बाई, अगं बाई, हळू गं बाई, टेबलवर जाऊन पडशील.
कानाला घेऊन जाय मग.
कानाला घेऊन जायचं त्याला तरी नाही. तू एकटीच मजा करशील का?
सगळ्यांची मम्मी येणार आहे?
नाही, फक्त मी येते.
नाही.
येऊ दे ना.
नाही.
अशीच अशी येते, येऊ दे, चल.
नाही.
बसमध्ये बसून घेते मी, तुझ्याजवळ बसू दे ना मला.
नको ना.
कशाला?
टीचरला नाव सांगून दिलं.
अगं, टीचर म्हणे तू तू त्रिशूला आवडत असेल तर ये म्हणे.
नाही, तू नाही यायचं.
मग पप्पाला घेऊन जाय.
नाही.
भाऊला घेऊन जाय.
जाऊ दे, भाऊला घेऊन जा.
भाऊला घेऊन जाय.
नको ना.
द्या त्याचा आवरून द्या द्या.
नाही.
त्याला पण शिकव ना मग आता त्याला पण.
तिथं काय कार्यक्रम होतोय बघू दे ना भाऊला बिचाऱ्याला. सांभाळा मस्त. तू कार्यक्रमात कमी लक्ष दे, भाऊकडे जास्त लक्ष दे, भाऊला जास्त सांभाळ. आवराव मम्मी त्याचं कानाचं. त्रिशू सांभाळेल, मोठी दिदी झाली ना ती आता.
हा, मम्मी काय आवडते त्याचं.
घेऊन जाय ना बेटा.
नाही.
सगळ्यांना कळू दे ना तुझा किती गोड भाऊ आहे. आ? तुझे फ्रेंड्स म्हणतील, वाव, कान्हा किती क्यूट आहे. मग मी येते, फक्त केस विंचरून घेते. चालेल का तुला हा ड्रेस? चालेल ना हा माझ्या अंगातला? नाही, बदलून घेऊ का मग? तुझ्यासारखं घालू का मॅचिंग मॅचिंग? न्यायचंच नाही का आम्हाला? तुला लाज वाटते का आमची? दीदीला घेऊन जाय, जाऊ दे. आली पाय दीदी, आली पाय.
दरवाजा खोल.
उघडतं, आली बघ दीदी.
हे तुम्हाला
दीदी, तिचा ड्रेस बघ ना बाई. आता मी बनवतोय पोळींचा चुरमा, भात फ्राय तयारी.
काल शुभू त्यांच्या दिवाळी शॉपिंगला नाशिकला गेलेले होते. मी त्यांचा पण स्वयंपाक केला. मला वाटलं लवकर येतील, तर बऱ्याच पोळ्या आणि भात पडलेला होता. मग आम्हाला आज गावाला जायचं होतं, आम्हाला जायचं होतं नाशिकला, आमचे बरेच काम होते. मग मम्मींना म्हटलं आपण असं पण लवकरच निघू म्हटलं, हे थोडासा टाईमपास आहे तो खाऊन घेऊ. मग आज काही नाही, फक्त पोळींचा हा भुगा आणि भात फ्राय बनवला होता. यांना पण म्हटलं घ्या आजच्या दिवस ॲडजस्ट करून, आमचा काही स्वयंपाक करायचा मूड नाही म्हटलं.
मग टाईमपासच बनवलं होतं. त्रिशूला पण आवरलं, रेडी केलं, पण मग काय झालं, बसच आली नाही आज, त्यामुळे तिचं मग मूड गेला सर्व आणि तिचे पप्पा पण ऐकत नव्हते सोडायला, मग तिला पण पाठवलं नाही आणि आमचं लवकरच जायचं ठरलं नाशिकला. मुलांचं आवरून दिलं आणि आता ते गाडीत झोपले पण, कारण झोपायचा टाईम झालेला होता त्यांचा. त्यानंतर आता नाशिक पोचलो, थोडे फळं वगैरे घेतले, कारण 2-4 ठिकाणी जायचं होतं आम्हाला.
आता आम्ही आलोय डोंगरे वसतिगृहला.
नाही, इथे चाललंय
लय मजा आहे बाई, लय वस्तू राहतात. चल बघून या. हळू पळू नको तिच्या गाड्या राहता.
मम्मी, हे बघ इकडे.
मध्ये पण टाकता आली असती गाडी, आपण बाहेरच लावून दिली.
मम्मी, हे बघ
काहीच नाही, आपल्याला वस्तू बघायच्या.
नाही, मला
ऐ त्रिशू, हे पाय, ते पाय गाड्या जाता मध्ये.
खेळायचं बी.
खतरनाक वस्तू त्या इथे, मातीच्या, चिनी मातीच्या, आणि मध्ये पण बरेच कपडे वगैरे भरपूर काही होतं. असं पाहून माणूस थक्क होईल डायरेक्ट, काय घेऊन काय नको असं होईल, असा कलेक्शन आहे इथे. तर आम्ही मध्ये बरीचशी शॉपिंग केली. त्रिशूला पण एक ड्रेस घेतला, त्यानंतर बऱ्याच वस्तू घेतल्या. आता ते मी नंतर दाखवेल काय घेतलं. तर असं आमचं बघायचं काम चालू होतं.
थांब त्रिशू थांब, पळू नको, मी सोडून निघून जाईल.
भरपूर वेळ तिथं गेला. त्यानंतर आता आम्ही परत गाडीत आलो आणि आता पप्पांच्या बहिणीकडे जायचं आहे. त्यांचे पण गुडघ्यांचं ऑपरेशन झालं, तिथे जायचं आहे त्यांना बघायला.
Thank you mummy, मला दिवाळीला ड्रेस घ्यायला.
अजून भरपूर घेणार आहे, हे एकच घेतलं.
ते असं त्या कपड्यात नाही ना, हा असं पिळून टाकायचं, नाही तर कलर जाईल त्याचा.
मिठाच्या पाण्यातून काढून घ्यायचा आधी. कॉटन आहे ना तो.
बाबा, मी रबर घेऊ?
आम्ही आधी कॉलेज रोडला गेलो होतो, माझे केस दाखवायचे होते, ते दाखवले. त्यानंतर थोडीशी शॉपिंग वगैरे केली आणि आता आत्यांकडे आलो आहे. तर इथे आमचा बराच वेळ टाईमपास झाला, कारण त्रिशू मस्त रमली होती इथे आणि मम्मी पण एकदम गप्पांमध्ये रमून गेल्या होत्या. त्यांचं आता नवीनच बांधकाम होतं आणि इंटेरियर पण इतकं क्लास केलेलं होतं ना त्यांनी. मी यामुळे क्लिप घेऊन ठेवल्या, कारण मला पण आयडिया सेव्ह राहतील आणि व्हिडिओ ब्लॉगमध्ये कायमचा राहील. आणि तुम्हाला पण जर तुम्हाला इंटेरियरबद्दल आयडिया पाहिजे असतील तर याच्यातून थोड्याफार मिळू शकतात बघून. बऱ्याच गप्पा गोष्टी झाल्या, कानाला पण पेच करून खाऊ घालून दिली. त्यानंतर आता थोड्या वेळात आम्ही निघूच, कारण परत मुंबई नाक्याला पण जायचं आहे. माझ्या आजीचं ऑपरेशन झालेलं आहे मामाच्या गावाच्या, तर आजीला बघायला पण जायचं आहे. तर बराच वेळ इथे निघून गेलेला होता. आता आम्हाला तिथे जायचं आहे, त्यानंतर परत नाशिक रोड पण जायचं आहे मम्मीच्या आईकडे.
दवाखान्यात गेलो, आजीला भेटलो आणि त्यानंतर नाशिक रोड जायला निघालो. त्याच्या आधी आम्ही थोडी परत शॉपिंग केली. आम्हाला छोटे छोटे आकाशकंदील हवे होते. मोठा आकाशकंदील आहे आमच्याकडे. मग इथून छोट्या 12 आकाशकंदीलचा सेट घेतला. सर्वांची शॉपिंग झाली होती दिवाळीची, फक्त पप्पांची बाकी होती. मग पप्पा आता कॉटन किंगला थांबलेले आहेत. त्यांचे कपडे घेऊन झाले की आम्ही नाशिक रोड जाणार आहोत.
बाबाजी गेले कपडे घ्यायला, त्रास नाही द्यायचा मला.
मम्मी, बघ माझा. मम्मीने अजून मला ड्रेस घेतले. बघा बघा, पाहिजे का तुम्हाला टीचर? हे बघा.
इकडे थोडा दाबावं लागेल ना शोल्डर मध्ये बहुतेक. कॉटनचा आहे पण मग तो थोडा असा आक्सेल दोन ना घरी गेल्यावर आपण मिठाच्या पाण्यात टाकून देऊ.
तो असेल नंतर पण थोडासा.
हा?
तर पप्पांनी कपडे घेतले, पप्पाचे कपडे फिटिंग चालले, तर आम्ही बसलोय गाडीमध्ये.
काय आले बाबले?
फार टायर्ड झालोय, डायरेक्टली झालो ना.
तुमच्यासाठी.
मला कंटाळा आला बाई या उन्हाचा. काहीतरी थंड तरी पाजा पप्पाला म्हणा.
तरी आता सावली आली, नाही तर बस इथं सुद्धा बसून नाही शकत.
हा ना, किती ऊन. हा ना. ए कानुडी कानुली, उलुलुलु. आ आ नुसता कौतुक करतो. कसं कौतुक करतो का ना? मग मम्मी, तुम्हाला आनंद होत असेल ना, तुमच्या माहेरच्यांना भेटायला चाललो आपण.
हा मग.
चेहऱ्यावर जरा आनंद ठेवा ना.
संध्याकाळी पप्पाला म्हटलं जातो ना आता, जेवण करून जाऊ म्हटलं मरू दे.
शुभूने दोन तीन वेळा विचारलं, काय तुम्ही जेवण करून? म्हटलं तुम्हाला काय पडली आमचं, आम्ही जेवण करून येतो, भुके येऊन येतो, पार्सल घेऊन खाऊन घेऊ, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका म्हटलं. नाही, आम्ही कुठे जेवण केलं ना, आम्ही पार्सल घेईल म्हटलं, टेन्शन नाही घ्यायचं. ते म्हणे मला माहिती आहे तुम्ही जेवणच करून येशाल म्हणे. म्हटलं मग तुम्ही काय ताण घेता, तुम्ही जेवण करून घ्या बाहेर कुठेतरी.
त्यांना नॉनव्हेज खायचंय ना, दिवसात चालले.
मग आता
जाताना खाऊ ना कुठेतरी, राजगडला भेटत.
का
दिशा कशाला उघडते तू? बाई पूर्ण लाल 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 होत.
ये
काय कुठे येऊ कानू, कुठे येऊ?
त्या मध्ये या, मध्ये या. त्याच्या भाषेत सांगतोय तो बडबड करून.
अगं मध्ये बस, आता बसायचंय ना. थांब, तो उभा आहे तिथं. सरक सरक कानू, सरक कानू, तिकडे जा, जा तिकडे.
मी बसणार आहे इथं.
आता ते संगच घेऊन.
ए माझे दे.
आता तरी ओरडेल तो.
आली ना आता त्रिशा, बस ना, बस का?
काना काय भो काय?
मी कुठे चाललोय? मुंबईला चाललोय. काय गो?
मी कुठं म्हंटली ती? कुठं?
मुंबईला.
उभा मुंबईला.
मुंबई कुठे आहे माहिती का? काय मुंबई आली गेली आता.
ये बाई मुंबईच आहे. झालं मुंबई पाहून, चला आता घरी.
आता कुठे आपण सांग बरं.
डान्स साधनाला जायचंय ना, आतू आली ना, आतूला भेटू एक दिवस, मग जाऊ आपण डान्स साधनाला.
कुठं?
आता भेटायचं नाही तुला?
अथांग येणार आहे ना, अथांग राधा इथं आपल्याकडे अजून 2-4 दिवसात.
कुठं? केव्हा? नाही जायचं.
ओ my ओ, तू एकटी राहशील का? मामा सांभाळेल तुला. राहशील? माझी आठवण नाही येणार ना तुला? मग जाय मग.
आजी मागं किती काम आहे, तू कुठं जाते आजी?
त्यामुळेच बाकी काही नाही, आजी मागे काम लई बाई. बरं आता अगं नाशिक रोडला जायचंय ना, मैना आजीकडे जायचं ना?
मम्मी बरोबर जाऊ.
हा मग आता तिकडे चाललोय आपण. तिथं झालं भेटून मग घरी जायचं. हा नंतर म्हणायचं नाही इकडे चाल तिकडे चाल, नुसतं भटकायला पाहिजे. दीर आहेत.
Hey guys.
Hi guys, तुम्हाला मी यांना मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं आणि आता आम्ही यांच्या घराखाली उभे. नेमका काना झोपला म्हणून मी गाडीतच बसली, बाकीचे गेले गाडीत.
Happy Diwali guys, happy Diwali.
Happy Diwali.
तर दिवाळी
तर आमच्या दिराने मस्त बॉडी बिडी बनवली, जिम बिम मारता, एकदम खतरनाक काम चालू आहे त्यांचं.
बॉडी अजून बनली बाकी.
नाही हो, छान बनली.
पुढच्या ब्लॉग मध्ये अजून भारी बॉडी दिसेल.
पुढच्या ब्लॉग मध्ये डायरेक्ट बॉडी बिल्डर दिसणार आहेत आमचे शौर्य दादा.
आता तयारी चालू आहे.
जोरात तयारी चालू आहे त्यांची.
इथं दिवाळीची तयारी चालू आहे जोरात.
आमची ना?
हा.
तुमची पण का?
तुमची पण, आमची पण.
तर हे आमचे आहेत प्रेमळ दीर, बिचारे स्वामी सारखेच आहेत मला. स्वामी एकदम त्यांचं, स्वामीचं त्यांचं लय जमतं.
स्वामी आता गावाला गेले.
आता यांना डायरेक्ट गाडीत कोणतो आम्ही आणि डायरेक्ट डांग सौंदाना पोचवतो.
घरी गेले.
बापरे, आडवा झाला.
त्याच्यामधले इकडे बघ,
ए बाई
अरे काय नाही होत.
मावशी काय लपल्या काय? जाऊ द्या बाई, एवढं काय.
दिवाळीचं दिवाळीचं
अ बाई, असं काही नाही धरा. ऐ बा, काय
Bye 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 bye
bye.
Bye bye. Hi guys.
मावशीच्या घरात मी जाऊ नाही शकले, कारण नेमका कान्हा मांडीवर झोपला होता आणि बाबाचं घर येऊ येऊ उठून पण गेला. तर मग आता बाबांच्या घरी आलो आहे, मस्त मुलांचं थोडंफार खेळले वगैरे. आता तिथून पण निघतोय आम्ही.
यांनी पैसे कसे गोळा करून घेतले
हा मग.
चला.
चला चला.
आता शेवटचं घर राहिलं होतं कल्पना मावशीचं. म्हटलं चला आता इथे पण जाऊनच येऊ, आलो होतं. तर आता आम्ही कल्पना मावशीकडे चाललो आहे.
माझ्या सोसायटीला कोण आलं दोन पोरींवाले? कोण आलं डे, कोण आलं डे, कोण आलं?
काना घाबरला ना, काय चाललंय? हो बघ, आजी पडले, आजी पडले. आमच्या कानूला बी घ्या हो.
कानुडीला घेऊ? कानुडी येईल का? कानुडी
घाबरला तो.
ठीक आहे. ए, त्रिशू. त्रिशू.
झालं सर्वांना भेटून. आता आम्ही परत वणीकडे जायला निघालेलो आहे. आता पोचलो आम्ही लखमापूर फाट्यावर आणि मस्त शामियानाला थांबलो. पप्पांना नॉनव्हेज खायचं होतं, तर पप्पा नॉनव्हेज खाणार आहे आणि मी तर नॉनव्हेज सोडलं, मी तर व्हेजच खाणार आहे. तर मग आता जेवायला थांबलो आहे आम्ही. जवळपास 7:45, 8:45 झालेले आहेत. तर मग त्रिशूला मंचुरियन खायचे होते, त्रिशूसाठी मंचुरियन मागवले. आमच्यासाठी आधी स्टार्टरला मसाला पापड मागवला. त्यानंतर जेवायला मी काजू करी मागवली आणि त्यांनी नॉनव्हेज मागवलं. तर मग असं आमचं मस्त पोटभर जेवण झालं. त्यानंतर आता आम्ही थोड्या वेळात घरी निघू. आज काय माहिती हे हॉटेल खूप रिकामं रिकामं होतं, नाही तेव्हा इतकी गर्दी असायची नाही इथे. आम्हालाच प्रश्न पडला होता आज का बरं हे हॉटेल रिकामं आहे. जेवण वगैरे झाले आणि आता आम्ही घरी पोचत आलेलो आहे. कान्हा तर झोपलेलाच होता, हॉटेलमध्ये पण झोपलेला होता, आत्ता पण झोपलेला आहे. घरी आलो, कान्हा पण उठला, त्याला खाऊ पिऊ घातलं आणि अशी खरेदी पाहण्याचं काम चाललं होतं आमचं, काय काय घेतलेलं आहे. पप्पांनी पण ड्रेस वगैरे टाकून बघितला. त्यानंतर मग आता माझं म्हणजे दिवसभर खूप जास्त पायांचं म्हणजे एकसारखं बसण्यात आलं, पाय पण खूप जास्त दुखत होते आणि इकडे तिकडे पाय खूप जास्त असं भेगा आल्यासारखं आणि खूप घाण झालेले होते. म्हटलं चला आता थोडंसं फूट केअर करून घेऊ. तर मस्त आता चेंज वगैरे करते, फ्रेश वगैरे होते, त्यानंतर मस्त फूट केअर करायचं आहे.
काय तुझं हेच बरं का आता. सोड ग त्रिशू, सोड ग. काय पाहिलं का, पाहिलं कसं पाय पुढे करू राहिला काय?
दाबून द्यायचं नाही.
माझे दुखते ना बेटा नो पाय. हे काय दोघं दोघं येऊन बसले इथे.
निघून आलं.
काय तुला लावू? ते बापले बापले बापले. नाही का, त्याला कुठं लावू राहिली मी काकडी?
ती खाल्ली त्याच्या खाली काकडी पण
हा ना. अरे हे पोरं बाई, हे पाय पप्पा, हे पाव, दोघं दोघं समोर येऊन बसले.
दाबून द्यायचं नाही.
मारतील का ना मी?
चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.